भारतामध्ये कांद्याचे दर आणखी कोसळण्याची शक्यता आहे. बांगलादेशमध्ये हाली जातीचा कांदा बाजारामध्ये दाखल झालेला आहे. भारताचा सर्वात मोठा निर्यातदार देश हा बांगलादेश आहे. निर्यातीपैकी तब्बल 17% कांदा हा भारतामधनं बांगलादेशला जातो. सध्या बांगलादेशमध्ये सुद्धा कांद्याचे दर कोसळलेले आहेत. मागच्या आठवड्यामध्ये किलोमागे 30 रुपयांनी घसरण झालेली होती आणि सध्या 60 ते 70 रुपयांचा दर सुरू आहे. 31 मार्चपर्यंत निर्यात बंदी उठवली नाही तर भारतामध्ये कांद्याचे दर हे आणखी कोसळण्याची शक्यता आहे. भारतामध्ये घाऊक बाजारामध्ये कांद्याचे सरासरी दर हे 12 रुपये प्रति किलो आहे. आणि याविषयीचे अधिक अपडेट्स घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी किरण ताजणे आहेत. किरण, कांदा उत्पादक शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी बातमी म्हणून याकडे बघावं लागेल.
गुरु, खरं आपल्याला माहिती आहे की बांगलादेश हा सगळ्यात मोठा आपला एक्सपोर्टर आहे आणि जवळपास 17% हा कांदा बांगलादेश खरेदी करत असतो. मात्र गेल्या काही वर्षांपासून भारताचं जे कांदा निर्यातीचं जे धोरण आहे त्याच्या सगळ्या संदर्भामध्ये जे देश भारतावर अवलंबून आहे त्यांनी स्वतःच कांदा पिकवण्याचं ठरवलेलं आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर बांगलादेशचा स्वतःचा कांदा हा बाजारामध्ये दाखल झालेला आहे. ढाका बाजार समितीमध्ये हाली जातीचा कांदा तो दाखल झालेला आहे आणि त्यामुळे सध्या तिथे 30 रुपयांनी भाव देखील कोसळलेले आहे. जे भाव साधारणपणे प्रति किलो 90 रुपये मिळत होते ते आता जवळपास 60 ते 70 रुपयांवर आलेले आहे. त्यामुळे एकूणच तिथल्या कांद्याचे दर देखील कोसळलेले आहे. परिणामी भारताकडनं जो कांदा आयात केला जाणार होता तो देखील आता बांगलादेशकडनं केला जाणार नाही. जून पर्यंत त्यांचा कांदा त्यांना पुरेल अशी स्थिती आहे. त्यामुळे या सगळ्या आयात निर्यातीच्या धोरणामध्ये भारताचा जो कांदा आहे आणि परिणामी महाराष्ट्राचा जो कांदा आहे त्याला मिळणारा भाव जो आहे तो देखील कमी होईल आणि आगामी लोकसभा निवडणुकीच्या काळात हा मुद्दा अतिशय तापण्याची देखील शक्यता आहे. गुरु,
बरोबर, धन्यवाद किरण या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.